श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना, साधकांना स्वामी चरित्र सारामृत या पवित्र ग्रंथाचं यथायोग्य पद्धतीनं पारायण करता यावं आणि त्याचा पूर्ण लाभ घेता यावा, त्यासाठी योग्य रीतीनं पारायण आपण करणं आवश्यक आहे. त्यासाठी स्वामी चरित्र सारामृताच्या अर्थामध्ये डुबकी मारत मारत आपल्याला पारायण करायचं आहे. अर्थासहित ज्यावेळेस आपण पारायण करतो त्यावेळेस त्याचं पूर्ण फळ आपल्याला भेटतं. त्यामुळे कसलीही घाई गडबड न करता अचूक, स्पष्ट आणि सुमधुर पद्धतीनं आम्ही स्वामी चरित्र सारामृताचं वाचन करण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून श्री स्वामी चरित्र सारामृताचा पूर्ण लाभ तुम्हाला घेता येईल. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्ये नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. जय जय श्री जगरक्षका, जय जयाजी भक्तपालका, जय जय कलिमलनाशका अनादिसिद्धा जगद्गुरु, जय जय क्षीरसागर विलासा, माया चक्रचालका अविनाशा, शेषशयना अनंतवेशा अनामातितानंता, जय जयाजी गरुड वाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाजी पतित पावना, रमारमणा विश्वेशा. मेघवर्ण आकार शांत, मस्तकी किरीट विराजित, तोची स्वयंभू आदित्य, तेजवर्णिले न जाय. विशाळ भाळ आकर्ण नयन, सरळ नासिका सुहास्य वदन, दंतपंगती कुंदकळ्या समान, शुभ्रवर्ण विराजती. रत्नमाला हृदयावरी, जे कोटी सूर्याचे तेज हारी, हेममय भूषणे साजिरी, कौस्तुभमणी विशेष, वत्सलांछनाचे भूषण, तेची प्रेमळ भक्तीची खूण, उदरी त्रिवळी शोभायमान, त्रिवेणी संगमा सारखी, नाभी कमल सुंदर अति, जेथे विधात्याची उत्पत्ती, की चराचरा जन्मदाती, मूळ जननी तेची पै, जानूपर्यंत कर शोभती, मनगटी कंकने विराजती, करकमलांची आकृती रक्तपंकजा समान, भक्ता द्यावया अभयवर, सिद्ध सर्वदा सव्य कर, गदा पद्मशंख चक्र, चार हस्ती आयुधे, कासे कसिला पितांबर, विद्युलते सम तेज अपार, कर्दळी स्तंभापरी सुंदर, उभयजंगा दिसताती, जेते भक्त जन सुखावती, ज्यांच्या दर्शने पतित तरती, जाते अहोरात्र ध्याती नारदादी ऋषिवर्य, जाते कमलाकरे चुरित, संध्या रागा समान रक्त तळवे, योग्य चिन्हे मंडित, वर्णिता वेद शिनले, चौदा विद्या चौसष्ट कला, जाते वर्णिता थकल्या सकळा, ऐशा त्या परममंगला अल्पमती केवी वरुण, नारदादी मुनीश्वर, व्यास वाल्मिकादी कविवर, क्रमूण शकले महिमांबर, तेथे पामर मी काय, जो सकळ विश्वाचा जनिता, समुद्र कन्या ज्याची कांता, जो सर्व कारण करता, ग्रंथारंभी नमुतया, त्या महाविष्णूचा अवतार, गजवदन शिवकुमर, एकदंत फरशधर, अगम्य लीला जयाची, जो सकळ विद्यांचा सागर, चौसष्ट कलांचे माहेर, रिद्धिसिद्धीचा दातार, भक्तपालक दयाळू, मंगलकारी करिता स्मरण, विघ्ने जाती निरसोन, भजका होई दिव्य ज्ञान, वेदांत सार कळेपा, सकल कार्य आरंभी जाना, करीती ज्याच्या नाम स्मरणा, ज्याच्या वर प्रसादे नाना, ग्रंथरचना करीती कवी, तया मंगलासी साष्टांग नमन, करुणी मागे वरदान, स्वामी चरित्र सारामृत पूर्ण, निर्विघ्नपणे हो हे, जिचा वरप्रसाद मिळता, मूढ पंडित होती तत्वता, सकळ काव्यार्थ येत हाता, ती ब्रह्मसुता नमियली, मूढमती मी अज्ञान, काव्याधिकाचे नसे ज्ञान, माते तू प्रसन्न होऊन, ग्रंथरचना करवावी, जो अज्ञान तिमिर नाशक, अविद्या कानन छेदक, जो सद्बुद्धीचा प्रकाशक, विद्यादायक गुरुवर्य, ज्याची या कृपे करुण, सत्शिष्याला दे दिव्य ज्ञान, तेणेच जगी मानवपण येतसे की निश्चये, तेवी अस्ति मात पितर, तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य, चरणी त्यासिया नमस्कार, वारंवार साष्टांग, मी मतिमंद आज्ञ बाळ, घेतली असे थोर आळ, ती पूर्विनार दयाळ, सद्गुरुराज आपणची, नवमास उदरी पाळिले, प्रसव वेदना ते सोशिले, कौतुके करुणी वाढविले, रक्षियले आजवरी, जननी जनका समान, अन्य दैवत आहे कोण, वारंवार साष्टांग नमन, चरणी तयांच्या करीतसे, ब्रह्मा विष्णू महेश्वर, तिन्ही देवांचा अवतार, लीला विग्रही अत्रिकुमर, दत्तात्रेय नमियला. तीन मुखे सहा हात, गळा पुष्पमाळा शोभत, करणी कुंडल तेज अमित, विद्युलते समान. कामधेनू असुनी जवळी, हाती धरिले असे झोळी, जो पाहता एका स्थळी कोणासही दिसेना. चार वेद होऊनी श्वान, वसती समीप रात्रंदिन, ज्याचे त्रिभुवनी गमन, मनोवेगे जात जो. त्या परब्रह्मासी नमन, करुणी मागे वरदान, स्वामी चरित्र सारामृत पूर्ण हो कृपेने आपुल्या. वाढला कलीचा प्रताप, करू लागले लोकपाप, पावली भूमी संताप, धर्मभ्रष्ट लोक बहु. पहा कैसे दैव विचित्र, आर्यावर्ती आर्यपुत्र, वैभवहीन झाले अपार, दारिद्र्य दुःखे भोगती. शिथिल झाले धर्मबंधने, नास्तिक न मानिती वेद वचने, दिवसेंदिवस होम हवने कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजाश्रय, अधर्म प्रवर्तका नाही भय, उत्तरोत्तर नास्तिकमय. भारतखंड जाहले, नाना विद्या आणि कला, अस्ता लागी गेल्या सकला, ऐहिक भोगेच्या बळावल्या, तेने सुटला परमार्थ. धर्मसंस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे, नानाविध वेश नटने जगतपतीचे कर्तव्य. लोक बहु भ्रष्ट झाले, स्वधर्माते विसरले, नास्तिक मतवादी मातले, आर्यधर्माविरुद्ध. मग घेतसे अवतार, प्रत्यक्ष जो आत्री कुमर, अक्कल कोटी साचार, प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी, कोण्या जातीत कोणत्या कुळी, कोण वर्णाश्रम धर्ममुळी, कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध, अक्कलकोटी झाले प्रसिद्ध, चमत्कार दाविले नानाविध, भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमोनी, करी प्रार्थना कर जोडुनी, आपुला विख्यात महिमाजनी गावयाचे योजले. तुमचे चरित्र महासागर, पावेन कैसा पैल तीर, परी आत्मसार्थक करावया साचार, मी न ते ते जाहलो. किंवा अफाट गगना समान, अगाध आपुले महिमान, अल्पमती मी अज्ञान, आक्रमण केवी करू. पिपीलिका म्हणे गिरीसी, उचलून घालीन काखेसी, किंवा खद्योद सूर्यासी, लोपवीन म्हणे स्वतेजे. तैसे असे माझी आळ, बाळ जाणूनी लढीवाळ, पुरविता तू दयाळ, दीनबंधू यतिवर्या. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझी या ठाई वार्ता मी पणाची नसेची. ऐसी ऐकून या स्तुती, संतोषली स्वामी राजमूर्ती, कवी लागी अभय देती वरद हस्त करुणी. उणे न पडे ग्रंथात, सफल होती मनोरथ, पाहून आर्यजन समस्त संतोषतील निश्चये. ऐसे ऐकुणी अभयवाणी, संतोष झाला माझी या मणी, यशस्वी होऊनी लेखणी, ग्रंथ समाप्ती प्रती पावो. आता नमो साधू वृंद, ज्यासी नाही भेदाभेद, जे स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती.
मग तू नमिले कवीश्वर, जे शब्दसृष्टीचे ईश्वर, ज्यांची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी, वारंवार तयाच्या चरणी नमन माझे साष्टांग. कविकुल मुकुटावंतस नमिले कवी कालिदास, ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञातेही डोलविते मान, तयांचे चरण नमिले. ईशचरणी जडले चित्त ऐसे तुकारामाधिक भक्त, ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादा कारणे. अहो तुम्ही संत जणी मज दिनावरी कृपा करुणी, आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करवावी.
आता करू नमन जे का श्रोते विलक्षण, महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले.
महापंडित आणि चतुर ऐसा श्रोतृ समाज थोर, मतिमंद मी त्यांच्या समोर आपले कवित्व केवी वाणू. परिथोरांचे लक्षण एक मला ठाऊके पूर्ण, काही असता सद्गुण आदर करीती तयांचा. संस्कृताचा नसे गंध मराठीही न ये शुद्ध, नाही पडलो शास्त्र छंद कवित्व शक्ती अंगी नसे. परी हे अमृत जाणुनी आदर धरावाजी श्रवणी, असे माझी असंस्कृत वाणी तियेकडे न पहावे. न पाहता जी अवगुण ग्राह्य तितुके घ्यावे पूर्ण, एवढी विनंती कर जोडून चरणी आपुल्या करीत असे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात, त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महादधीतुनी पाही अमोल मुक्ता फळे घेतली काही, द्यावया मान सुज्ञाही अनुमान काही न करावा. की हे उद्यान विस्तीर्ण तया माझी प्रवेश करुण, सुंदर कुसुमे निवडोन हार त्याचा गुंफिला. कवी होऊन या माळी घाली श्रोतियांच्या गळी, उभा टाकुणी बद्दांजुळी करी प्रार्थना सप्रेमे. अहो या पुष्पांचा सुवास तृप्त करील आपुले मानस, हा सुगंध नावडे जयास तेची पूर्ण अभागी. आता असोत हे बोल पुढे कथा बहुत अमोल, वदविता स्वामी दयाळ निमित्त मात्र विष्णू कवी. वैराग्ये प्रत्यक्ष शंकर तेजे जैसा सहस्त्र कर, दुष्टा केवळ सूर्यपुत्र भक्ता माते समान.
यतिराजपद कल्हार विष्णुकवी होऊनी भ्रमर, ज्ञानमधुस्तव साचार रुंजिते ते घालीतसे.
स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत, आदरे भक्त परिसोत प्रथमोध्याय गोडहा. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद वल्लभार्पणमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलचरणं नाम प्रथमोध्यायः.
अशा प्रकारे श्री स्वामी चरित्र सारामृतातील अध्याय पहिला श्री सद्गुरू स्वामींच्या चरणी अर्पण. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री समर्थ सद्गुरु अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.